मालाडमध्ये जे मालवणी परिसर आहे तिकडे खास करून जे आमचे इकडचे लोकप्रिय आमदार जे लोक म्हणतात त्यांच्या माध्यमातून बांगलादेशी आणि रोहिंग्या ह्यांना तिकडे आणून ब-, त्यांचा, अ, घर बसवण्याचं काम हे ह्यांचे लोक करत आहे. आणि मी तुम्हाला खात्री देतो की जिंकून आल्यानंतर एक एक असं बांगलादेशी आणि रोहिंग्यांना आम्ही आयडेंटिफाय करून एक युवकांची टीम बनवून त्यांना आयडेंटिफाय करून जे कानूनी कारवाई करायची हे आम्ही युवक पुढे येऊन करणार, पुढे येऊन करणार, हे तुम्हाला मी विश्वास देतो. आणि जे माझा परिसर आहे वॉर्ड क्रमांक सत्तेचाळीस, ह्याच्यात मी एक ब्लू प्रिंट काढलाय. मी हे ब्लू प्रिंटमध्ये ज्या रस्त्यावर बॉटल नेक्स आहे तो क्लिअर करण्याचा प्रयत्न मी करणार. तर, अ, स्ट्रीट्स, अ, आणि जे श-, रोड आहे त्याचा डायमीटर मोठा होणार आणि जे आमचे, अ, वाहतूक कोंडीचे जे विषय आहे ते निघणार, ते सोडण्याचं काम मी करणार. जो अधि-, अनधिकृत झोपडपट्टी असेल किंवा, अ, जे आमचे फुटपाथ आहे त्यांना, अ, अतिक्रमण केलं असेल तर जिंकून आल्यानंतर माझा हे प्रायोरिटी असेल की मी ते अतिक्रमण काढण्याचं काम करणार. महिलांसाठी खास कर कोण्या कोण्यात कोपऱ्यात सीसीटीव्ही कॅमेराज लावून जे फुटेजचे डायरेक्ट प्रसारण ते पोलीस स्टेशनला देणार. ज्या ठिकाणी लाईटची कमी आहे तिकडे स्ट्रीट, अ, सोलार लाईट्स लावून लोक ते सुविधा महिलांसाठी खा-, खास कर मी करणार. ड्रग्सच्या विरोधात माझी लढाई ही चालू असते आज आणि, अ, असणार पण, ही विश्वास तुम्हाला देतो.
नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुंबई महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि सर्वच पक्षांच्या प्रचाराला वेग आलाय. याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष तथा वॉर्ड क्रमांक सत्तेचाळीसचे अधिकृत उमेदवार तेजिंदर सिंग तिवानाजी. सर, MahaMTB मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद.
सर, भाजपने तुम्हाला अधिकृत उमेदवारी दिली आहे, काय भावना आहे?
आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा मी मनापासून आभार व्यक्त करणार की साहेबांनी आम्ही युवकांना संधी दिली आणि आमच्यावर विश्वास ठेवला आहे. हे मोठी गोष्ट आमच्या युवकांसाठी आहे आणि त्यांना विश्वास आहे की आम्ही युवक चांगलं काम करून दाखवणार.
या वॉर्डमध्ये कुठल्या अशा अशा प्रमुख समस्या आहेत ज्या तातडीनं सोडवणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं?
हे आमच्या वॉर्ड क्रमांक सत्तेचाळीसमध्ये राजनपाडा हे परिसर आहे, तिकडे पाण्याची किल्लत आहे आणि माझा विजन आहे की जिंकून येण्यानंतर मी चोवीस तास तिकडे लोकांना पाणी कसं भेटणार ह्या दिशेला काम करणार. आणि अनेक विषय, जसं एक नवीन हॉस्पिटल आम्हाला पाहिजे इकडे, तर त्याची वर्किंग मी, अ, एक सहा महिन्यापासून आदरणीय आमचे सांसद, अ, पियुष गोयलजी त्यांच्यामार्फत करत आहोत. तिकडे एक चांगला असं हॉस्पिटल परिसर इन्फिनिटी मॉलच्या समोर लिंक रोडवर मरावड, ते आम्ही प्रयत्न करून नवीन हॉस्पिटल बन-, बा-, बांधण्याचा प्रयत्न आम्ही आता करत आहे आणि लवकरच तो हॉस्पिटल उभारणार हे विश्वास तुम्हाला देतो.
आतापर्यंत इथले तुम्ही कुठल्या समस्या अ, मार्गी लावल्या आहेत?
आतापर्यंत माझ्या माध्यमांनी मी छत्रपती शिवाजी महाराज मनोरंजन मैदान हे डेव्हलप केलं आहे, आपला महाराणा प्रताप मैदान हे डेव्हलप केलं आहे, कॅप्टन विनायक गोरे मैदान हे युवकांसाठी डेव्हलप केलं आहे. किती जागा मी सोलार लाईट्स लावले, किती जागा रोड वाइंडिंगचा प्रयत्न केला आहे आणि खासकर युवकांसाठी जे जॉब मेला असेल किंवा एक मार्गदर्शन शिबिर असेल, असं अनेक शिबिरे मी माझ्या माध्यमातून ऑर्गनाईज केलं आहे या वॉर्डात.
सर, इथे लँड जिहादचा खूप मोठा प्रश्न आहे. या प्रश्नाकडे तुम्ही कसं बघता आणि तुम्हाला संधी मिळाल्यास त्यावर कसा तोडगा काढणार?
मालाडमध्ये जे मालवणी परिसर आहे तिकडे खास करून जे आमचे इकडचे लोकप्रिय आमदार जे लोक म्हणतात त्यांच्या माध्यमातून बांगलादेशी आणि रोहिंग्या ह्यांना तिकडे आणून ब त्यांचा घर बसवण्याचं काम हे ह्यांचे लोक करत आहे. आणि मी तुम्हाला खात्री देतो की जिंकून आल्यानंतर एक एक असं बांगलादेशी आणि रोहिंग्यांना मी आयडेंटिफाय करून एक युवकांची टीम बनवून त्यांना आयडेंटिफाय करून जे कानूनी कारवाई करायचे हे आम्ही युवक पुढे येऊन करणार, पुढे येऊन करणार, हे तुम्हाला मी विश्वास देतो.
वाहतूक कोंडीचा सर्वात मोठी मोठा प्रॉब्लेम आहे इथे. त्या त्याचप्रमाणे रस्त्यांवरील खड्ड्यांचा देखील प्रश्न आहे. तर हा यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करणार?
आणि जे माझा परिसर आहे वॉर्ड क्रमांक सत्तेचाळीस, ह्याच्यात मी एक ब्लू प्रिंट काढलाय. मी हे ब्लू प्रिंटमध्ये ज्या रस्त्यावर बॉटल नेक्स आहे तो क्लिअर करण्याचा प्रयत्न मी करणार. तर स्ट्रीट्स आणि जे रोड आहे त्याचा डायमीटर मोठा होणार आणि जे आमचे वाहतूक कोंडी जे विषय आहे ते निघणार, ते सोडण्याचं काम मी करणार.
अनधिकृत झोपडपट्टी आणि मोकळ्या जागांवर जे अतिक्रमण होतं त्यासाठी तुम्ही कोणती पावलं उचलणार आहात?
सी, मी युवक आहे, माझा विजन आमचे जे परिसर आहे त्यां त्या परिसराला डेव्हलप करण्याचं आहे. तर अशी जे जो अधि अनधिकृत झोपडपट्टी असेल किंवा जे आमचे फुटपाथ आहे त्यांना अतिक्रमण केलं असेल तर जिंकून आल्यानंतर माझा हे प्रायोरिटी असेल की मी ते अतिक्रमण काढण्याचं काम करणार.
या भागात महिला सुरक्षेचाही मोठा प्रश्न आहे असं म्हणतात, तर तुम्ही काय त्या दृष्टीने कोणती पावलं उचलणार आहात?
मी आत्ता जिंकून आल्यानंतर महिलांसाठी खासकर कोण्या कोण्यात कोपऱ्यात सी सी टी व्हीचे footage, C C T V cameras लावून जे फुटेज ते डायरेक्ट प्रसारण ते पोलीस स्टेशनला देणार आणि आणि ज्या ठिकाणी लाईटची कमी आहे तिकडे स्ट्रीट सोलार लाईट्स लावून लोक ते सुविधा महिलांसाठी खा खास कर मी करणार.
ड्रग्ज आणि व्यसन विरोधी साठी व्यसनाच्या विरोधात कुठले उपक्रम तुम्ही युवकांसाठी राबवणार आहात?
मी वारंवार हे उपक्रम ऑलरेडी करत आहोत आणि पुढे पण करणार. ड्रग्सच्या विरोधात माझी लढाई ही चालू असतील आज आणि असणार पण, ही विश्वास तुम्हाला देतो.
तुम्हाला मतदारांनी संधी द्यावी यावेळी, यासाठी तुम्ही त्यांना काय आवाहन कराल?
आणि मी एक युवक आहे, मी एल एल बी आहे, सुशिक्षित युवक आहे, माझ्याकडे चांगला अनुभव आहे. तेरा वर्षाच्या वयापासून माझे वडील जे माजी नगरसेवक होते, माझी आई माजी नगरसेवक आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी खूप शिकलो कसा लोकांचं काम करायचं आहे. हॉस्पिटलचा विषय असेल किंवा पोलीसचा विषय असेल किंवा महानगरपालिकेचा विषय असेल, तर चांगला एक सुशिक्षित एक्सपिरियन्स यूथ कॅन्डिडेट तुमच्याकडे आहे, जे तुमच्यासाठी हे वॉर्ड क्रमांक सत्तेचाळीसचा कायापलट करून दाखवणार असा कॅन्डिडेट मी आहे. हे मी लोकांच्या लोकांना जाऊन त्यांचा आशीर्वाद मागण्याचं काम मी आज हे वॉर्डमध्ये करतो आहे.
सर, आगामी पाच वर्षात तुम्ही या वॉर्डचा चेहरा कसा बघता?
मी तुम्हाला खात्री देतो की येत्या पाच वर्षात आमचा जे वॉर्ड आहे सत्तेचाळीस, हे वॉर्ड मुंबईत अव्वल नंबर वॉर्ड असा लोकांसमोर आणणार आणि आम्ही सगळे नागरिक आणि मी एकत्र येऊन हे वॉर्डचा कायापलट करून टाकणार.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. हे होते वॉर्ड क्रमांक सत्तेचाळीसचे उमेदवार तेजिंदर सिंग तिवानाजी. कॅमेरा पर्सन प्रथमेश राणेसह मी अवंती भोयर, MahaMTB Mumbai.